जनविकास क्रांती सेना पक्षाच्या प्रदेश स्तरावर व शहर समितीचे पदाधिकारी निवड संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी जाहीर केली. जनविकास क्रांती सेना पक्षाच्या वतीने संघटनात्मक कामकाज आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ध्यानात घेऊन राज्यस्तरीय आणि सोलापूर शहर समितीच्या पदाधिकारी जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी जाहीर केले. प्रदेश उपाध्यक्ष अंगद जाधव, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनवर होटगीकर, शहर पदाधिकारी महिला प्रभाग क्रमांक 9 अध्यक्ष राधिका मिठ्ठा, प्रभाग क्रमांक 12 अध्यक्ष अजय कारमपुरी, प्रभाग 13 अध्यक्ष बालकिसन गोने, प्रभाग 9 अध्यक्ष प्रशांत जक्का यांची निवड करण्यात आली. सदर प्रसंगी पदाधिकाऱ्यांचे कारमपुरी महाराज यांनी निवडपत्र देऊन पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर शहर, जिल्हा व प्रदेश पातळीवर इतर पदाधिकारी लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचे कारमपुरी महाराज यांनी सांगितले.
शिवरायांना वंदन करून, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज जनविकास क्रांती सेनेच्या संघटनात्मक कामकाज व सामाजिक, सार्वजनिक या सर्व क्षेत्रात काम करण्यासाठी, त्याचबरोबर पक्षाचे संघटना बांधणी या संदर्भामध्ये आमचे परममित्र, माझे सहकारी श्री डॉक्टर अनवर होटगीकर साहेब यांची आज जनविकास क्रांती सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. तसं पत्र या ठिकाणी देण्यात येत आहे, त्यांनी ते स्वीकारावं अशी विनंती करतो. डॉक्टर अनवर होटगीकर साहेब.
डॉक्टर अनवर होटगीकर, मी जनविकास सेनेचा आभारी आहेत. त्यांनी आम्हाला नेमणूक केली. ह्या कामाबद्दल मी खूप प्रतिष्ठाने, खूप इमानदारीने काम करेन. मी वारंवार पक्षाबद्दल पूर्ण इमानदारीने काम करेन. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू